हातकणंगले तालुका हादरवून सोडणारी घटना पुलाची शिरोलीत घडली आहे. कोरगावकर कॉलनीत पतीने पत्नीच्या डोक्यात हातोड्याचे घाव घालून पत्नीला गंभीर जखमी करून पतीने पंचगंगा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सागर गोपाळ कोळवलकर असे पतीचे नाव असून पत्नी मनीषा आणि दोन मुलांसह राहत होता. मध्यरात्री सागरने झोपेत असलेल्या पत्नी मनीषाच्या डोक्यात हातोड्याचे घाव घातले. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे मनीषाही किचळत उठली. त्यामुळे घरातील इतर सदस्य जागे झाले आणि एकच गोंधळ उडाला. दरम्यान शेजारील नागरिकांनी सागरला पकडून ठेवले आणि शिरोली MIDC पोलिसांना कळवले. दरम्यान ग्रामपंचायतीच्या रुग्णवाहिकेतून जखमी मनीषाला कोल्हापुरातील CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी सागरला ताब्यात घेतल्यानंतर त्याने बेशुद्ध पडण्याचे नाटक केलं. त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक न करता CPR रुग्णालयात दाखल केले. सागर पहाटेपर्यंत रुग्णालयात थांबला आणि नंतर तिथून पळून गेला. बावडा मार्गे शिये पंचगंगेच्या पुलावर आला आणि त्यांनी नदीत उडी मारल्याची माहिती तेथील स्थानिक लोकांकडून मिळाली. त्यामुळे सागरने आत्महत्या केली असाही संशय व्यक्त केला जातोय. अद्याप त्याचा शोध लागला नाही. स्पीड न्यूज 24साठी विनोद शिंगे.